या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. संजय शिरसाट यांच्या पोस्टरला जोडे मारत शिवा संघटना आक्रमक. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास संदर्भात पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी नाईकवाडी यांच्या प्रश्नावर उत्तर देत असताना महात्मा बसवेश्वर यांचा एकेरीत उल्लेख केल्याचं समोर येताच शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. सोमवारी कौतम कोंतम चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर संजय शिरसाट यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. शिवा अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे युवा नेते शरण राज केंगनाळकर हे बोलताना म्हणाले की महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या प्रश्नावर उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केला. शिरसाट आणि संपूर्ण लिंगायत समाजाची माफी मागावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पाटील, जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे, महातेश पाटील, महेश इचगे, गणेश चिंचोळी, शिवा रामपुरे, महेश दिकोळे, अप्पू येलशेट्टी, सुनील चौडाळे, धर्मराज बगले, भागेश निंबर्गी, धुडप्पा नायकोडी, धर्मराज केंगनाळकर, मल्लीनाथ पाटील, परमेश्वर अरबाळे, अभिषेक पवार, नागू बाके, रविकुमार शरणार्थी, शेखर कुंभार, कल्लप्पा हंगरगी आदींसह शिवा अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवलेला होता.
महाराष्ट्रातील शिवा संघटनेच्या वतीने संजय शिरसाट हा जो आपला महात्मा बसवेश्वरांचा एकेरी शब्द उल्लेखून जे अपमान केलेला आहे ते अपमान शिवा संघटना कधी कदापि सहन करणार नाही आणि शासनाने याचं दखल घेऊन तुरंत त्याचा राजीनामा घेण्यात यावा आणि अन्यथा महाराष्ट्र पेटून उठेल आणि शिवा संघटना गप्प बसणार नाही, ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
जय शिवा. परवा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये ते संजय शिरसाट यांनी जे महात्मा बसवेश्वर महाराजांच्याबद्दल जे अवमानकारक शब्द वापरले त्याबद्दल मी सोलापूर शहर जिल्हा महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ, शहर शिवसंघ शिवा संघटना आणि समस्त वीरशैव लिंगायत समाजातर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. ते संजय शिरसाट परवाच पैसे घेऊन घरी बसलेला सिगरेट ओढत असताना ते नालायक माणूस दिसलेला आहे आम्हाला, व्हिडिओ बातमीमध्ये दाखवलेला आहे. आणि तसल्या थर्ड क्लास माणसानं आमच्या जगज्योती जगद्गुरू असल्यासारखं ते आमचे बसवेश्वर महाराज त्यांच्याबद्दल असलं बोलणं एकेरी आम्हाला वीरशैव लिंगायत समाजाच्या भावना दुखावले आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा निषेध केलेलाच आहे आणि त्यावरून सरकार झोपी गेलं असं वाट मला वाटतंय. सरकार याच्याकडं जाणीवपूर्वक नि दुर्लक्ष करत आहे. ह्या लोकांना तुम्ही पार्टी ह्यांना मंत्रिपदावरनं काढावं आणि त्यांना घरचा रस्ता दाखवावा एवढी माझी विनंती आहे.
अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे सर यांच्या आदेशाने जो विधिमंडळामध्ये मस्तीवाल शि शिरसट मंत्री आहे, हा जो श महात्मा बसवेश्वरांचा अपमान केलेला आहे, त्या अपमानाच्या निषेधार्थ मा महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला बसवेश्वर मंडळ असं म्हणून तो एकेरी शब्दात बोललाय. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात शिवा संघटनेच्या एका हाकेवर सर्व वीरशैव समाज बांधव महाराष्ट्रभर जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या मार्फत आम्ही आज संजय शिरसाटला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आणि एक त्याला शिक्षा व्हायला पाहिजे की कोणत्याही समाजाचे महापुरुष असू दे, हे सर्वोच्च स्थान आहे. अशा महापुरुषांचा अवमान करणं हे अत्यंत घातक काम आहे. त्या जोपर्यंत संजय शिरसाट आमच्या महात्मा बसवेश्वर जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या फोटोसमोर नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत शिवा संघटना शांत बसणार नाही आणि कोणत्याही महापुरुषाचा अपमान ह्यापुढे शिवा संघटना खपवून घेणार नाही.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.